नमस्कार मी सुधाम शहाजेवाले बोलतो राहणार सासुरी माझे वडील भाऊ भाऊजी पुतण्या अशी तिच्या कानावरून त्रास देतात पाईपलाईन फोडतात गोडचे सामान फोडतात मी पोलिटेशनला तक्रार द्यायला गेले तर मला टाळ टाळ करतात या उद्या या सकाळी असे करून माझी तक्रार घेत नाही उलट माझ्यावरच गुन्हे दाखल करतात काय तुमचं नुकसान काय केलं त्यांनी माझे बागेचं झाडं तोडले आहेत छटणी करताना आम्हाला तर छटणी करून दिली नाही आता परवा दिवशी आम्ही पण तारखेला बारशे आला असताना आमच्या भावानं सांगितले की आम्ही तारखेला जातोय जाऊन त्यांचं काय करते बघू असं म्हणून सांगतो बाबा त्यांनी असं ही तिसरी वेळ आहे त्यांची तिसरी वेळ आहे हा त्यावर तुम्ही वैराग पोलिस स्टेशन मध्ये तक्रार दाखल केली हो मागं दोन वेळेस गेलो आणि तक्रार दाखल करून घेते येतात पंचनामा करते जातात त्यांना बोलावतात सोडून देते त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही काहीच नाही गुन्हा दाखल नाही काय नाही काल वैराग पोलिस स्टेशन मध्ये काल किंवा परवा दोन दिवसामध्ये काय प्रकार घडला होता कशासाठी म्हणजे काही मारहाण वगैरे कोणाला काही झालं परवा दिवशी आम्ही तक्रार द्यायला आल्यानंतर आम्ही तिथे गेटच्या बाहेर आल्यानंतर आम्हाला त्यांनी तिघानी मारलं कुणी कुणी काय नाव विक्रम शहाजी आवारे दळशंकर आवारे आणि आशाबाई आवारे तू तक्रार का गेला त्याच्या विरोधात आम्हाला आमच्यावर तिथं काल दोन गुन्हा दाखल केला आमच्यावर एकशे सात रुग्णालयात तुमच्यावरच गुन्हा दाखल त्यांच्या मुलाला मारलं नसताना पण त्यांनी म्हणले की माझ्या मुलाला एकट्याला काटून मारता दोघाला पण ते असं काय करतात त्याचं कारण सांगा ही जमिनीसाठी वाटप म्हणजे जमिनीसाठी वाद आहे वडील लोक जमीन आहे जमीन आहे टोटल चौदा एकर त्यातली वीस वर्षाखाली सात आठ एकराचं पोटा वाटप झालेलं आहे दोन हजार वीस साली हे आमच्या वडिलांनीच माझ्या मुलांना बक्षीस पत्र करून दिली अडीच एकर जमीन आणि त्याच्या नाव अडीच एकर करून दिली आणि आईच्या नावावर चार एकर आई मध्ये झाल्यानंतर आमच्या दोघांचे नाव लागले दोन दोन एकर आहे बरोबर हा जी वीस वर्षाची वाटपत्र झाले कोर्टात की माझ्या नावावर त्यावेळेस पावणे चार एकर जमीन जाते त्यातली हा दोन एकर जमीन मागतो मला मागायचे असं का म्हणजे का परत का माग त्यावेळेस त्यांनी त्याचा हक्क सोडून दिलेला त्यातला माझा या जमीन हक्क नाही म्हणून तसं तुमच्याकडे कागदोपत्री पुरावा माझ्या कागदोपत्री कोर्टाची नकल आहे सात बारा आठ कोर्टाच्या हुकुमनाम्याचा आहे मग हे पोलीस स्टेशनला सर दाखल असताना पोलीस स्टेशन दाखवलं असताना पोलीस स्टेशनमध्ये आम्ही याला काय करू शकणार तुमचं दिवाणी आहे तुम्ही कोर्टात जावा दिवाणी असल्यामुळे कोर्टात जा कोर्टात जावा म्हणजे तुमचं फौजदारी असतं तर आम्ही त्यांना आठ टाकू असं करू मी म्हणलं साहेब फौजदारी असल्या अगर दिवाणी जर असलं तर आम्हाला त्रास आहे ना त्याचा ज्यावेळेस पोलीस मध्ये तुम्हाला मारहाण झाली त्यावेळेस तिथं पोलिसांनी तिथली ऍक्शन घेतली गी नाही का त्यांच्यावर काही कारवाई केली नाही काही नाही मग म्हणून तुम्ही बारशी लावली तुम्हाला आमची तिथं दखल घेणार म्हणून आम्ही पोलीस स्टेशन लावलो बरं तिथं तुम्ही अर्ज केला का हो अर्ज दिला मी परवाच अर्ज दिला आमच्या पुतण्या तोडफोड केल्यानंतर ते म्हणते की मेन साहेब आल्यानंतर त्यांना समोर उभा करून मग ऍक्शन घेऊ आज तिसरा दिवस आहे वय बसत नाही त्याचं म्हणून त्याच्यावर गुन्हा नोंद दिलेला नाही अल्पवय नाही तो हा सतरा वर्षाचा तरी मध्ये अल्पवय नाही त्याच्यावर गुन्हा होत नाही असं जर होत गेलं तर साहेब उद्या तू कायदा जीव मार मग तुम्ही उद्या नाही गुन्हा होऊ शकत नाही जीव मारायची तर आणि आमच्या मुलाला धमकी देतो तुम्ही जर शेतात आला तर जीव मारायची धमकी देतो की कारण तुमच्या आई बाप नाही तोपर्यंत तुमचं तुम्हाला संपवतो तुमच्या आई बापाला संपवतो असं धमकी घालतो शेतातलं काय काय नुकसान केलं तुम्ही शेतातलं सगळं पवार दिला नाही मोडतोड केली आणि अजून घरात घुसला पुन्हा बाहेर आणला पळून चालला त्याला गाडीवर टाकलं आणि पोलिस स्टेशनला घेऊन आलो तरी पण त्यानं म्हणायला लागलं की तिथं पोलीस स्टेशनला आलं तर आम्ही पाच नाही शिवताना म्हणलं आम्हाला याने काठी मारले कारण ती पंप काढताना त्याचा पंप ती लोखंड त्याच्या स्वतः करून लागलं ती आमच्यावर आळ घेतला त्यानं आणि पोलिसांनी की त्याला पुन्हा सरकार दवाखान्यात लावलं आणि आमच्यावरच केस केली त्याने त्यावेळेस मी त्यांना दिवसभर गुन्हा करून त्याचीच केस आमच्यावर केली त्यावेळेस त्याला लागले ती मोडताना त्याच्या पायाला लागले ती मला साहेब बाबा मला आणले आम्ही आणले तर आम्ही आता तर म्हणजे जस्ट एक वीस मिनिटं पूर्ण आम्ही फार शिकवतो तिथली तारीख करून आम्हाला घरच्या मुलांना फोन केल्यानंतर आम्ही फास्ट गेलो गाडीवर आणि तर आम्ही पळून चालू तुम्ही त्याला म्हणजे एकीकडं तुमच्यावरती तुमचा भाऊ आणि आणि दुसरीकडं पोलीस प्रशासन तुमची दखल घेत दखल घेत नाही आता पुढची भूमिका तुमची काय असेल आम्हाला याचा न्याय मिळावा नसेल तर आम्ही उपशेनला बसणार करावा पोलीस स्टेशन दखल घेत नाही चोवीस तास काय मी नवऱ्याला धरून बसणार आहे का नवऱ्याच्या माझ्या जीवाला धोका आहे ले लेकरांच्या जीवाला धोका शाळेत जायची लागली घरात बसायला दौर मग मी बाई माणसांनी तर माझी किती ताकद आहे मग ह्यांना सारखं चार जागी एकट्याला गाठून मारते त्याच्यावर काय मग पोलीस स्टेशन दखल घेत नाही मग आम्ही कुणाच्या जीवावर जगणार आमची दोन ठिकाणी जमीन आहे एक गावाच्या अलीकड एक गावाच्या पलीकड तिकडे गेले की महा घ्यायची काय करतो काय काहीच कायच दे तिथल्या जमीन झालं काहीच करू द्यायचं आता सध्या आम्हाला आज प्यायची पाणी पंचायत आहे जेवढं प्यायला येतो पाणी ती सुद्धा बंद करून टाकली आणि शेजारी पाणी भरपूर घेऊन द्यायचं पिकाचं नुकसान बोरचं पिकाचा पीक आली काढू द्यायचं नाही त्या जनावर सोडायची त्याचे सुद्धा पोट माय सगळे पुरवे तुमच्याकडे आहे माझ्याकडे पुरवे आहे जनावर सोयाबीन मध्ये बांधले त्याचे सुद्धा पोट माय तुमची मागणी अशी आहे की तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे हे आमचं कोर्टात चालू आहे मी मोठे कोटा चालू ठीक आहे ज्या दिवशी कोर्टात मला सांगितलं वाही जमिनी त्याची आहे त्याची आहे तोपर्यंत तुम्हाला जमीन आढळ काही अधिकार नाही तुमच्या नावावर सगळं क्षेत्र असतात माझ्या नावावर माझ्यामध्ये एक सात बारा आठ शेपेट असतात सुद्धा हे करू देत नाही ह्याच्यापासून आमच्या जीवाला पाच जणांचा धोका आहे ही सारखं आम्हाला धमकी घालते जी सारखं आमच्या पाठी पाठीमागं असते ती चोवीस तास काय नवरात्र मी राखण बसणार नाही कारण पोटाला खायला लागतो ट्रॅक्टरवर कामाला जाते ते घराच्या भोवताली ह्यालपाटा घालते ती चक्रा घालते ती बघते ती आधी म्हाताऱ्याला मुरे करते ती कोणाही सगळी येऊन एकत्र येऊन आम्हाला मारते ती असा त्रास देते ती आम्हाला पहिल्यापासून पेशंट